नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत ज्यांना वात आहे त्यांच्यासाठी डाएट फूड किंवा डाएट भोजन, वात लोकांसाठी काय भोजन असेल ते बघूया. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊन बघूया काय काय आहे ते. तर मी काय केलं आहे, आज मी करणार आहे ही गिलकी. या गिलक्यांची भरल्या गिलक्याची भाजी मी करणार आहे. तर भरल्या गिलके कसे करायचे ते पण आपण बघणार आहोत. आणि भरल्या गिलकीच्या भाजीसाठी जे जे साहित्य लागतं आहे ते हे आहे. एकतर गिलकी, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि हे दाण्याचं कूट. हा तर झाला म्हणजे गिलक्याचा बेस. आता गिलक्यामध्ये आपल्याला अजून काय टाकायचं आहे, ही धण्याची पावडर, हिंग, हळद, हिंग, हळद, मीठ, धणे पावडर, मोहरी, लाल तिखट आणि हा मी जिरावण मसाला घरी केलेला घेतलेला आहे. हे झालं गिलक्यासाठी. आता आपण या भरल्या गिलक्याबरोबर आपण करणार आहोत भाकरी. तर ही मसाला भाकरी आहे, याच्यामध्ये ओवा, तीळ, मीठ आपण टाकतो आहे, थोडासा हळद, थोडी हिंग पण टाकतो आहे आणि आपण कोथिंबीरही त्या भाकरीत टाकणार आहोत. तर अशी आपण ही मसाला भाकरी करणार आहोत आणि ही आपण असं पीठ त्याचं आपण मोजून घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला कप दाखवते. हा माझा जो कप आहे या कपाने आपण आता भाकरीचं पीठ मोजून घेणार आहोत. मी कशासाठी म्हणते म्हणजे तुम्हाला नंतर भाकरी करताना प्रॉब्लेम येऊ नये म्हणून हे सांगत आहे. तर आता हे बघा, हे हे भाकरीचं पीठ मी घेतलं तर आपण हे पीठ दोन कप घेणार आहोत. हे दोन कप पीठ मी घेतलं भाकरीचं, बाकीचं पीठ मी आपल्याला लावायला लागेलच, तर हे पीठ मी इथे ठेवून देते. आता हे दोन कप पीठ घेतलं तर या दोन कप पिठासाठी आपण फक्त सुरुवातीला एकच कप पाणी हे मी याच्यामध्ये गरम करून घेणार आहे. हे पाणी चांगलं मी उकळवून घेणार आहे. पाणी तुम्हाला दिसतंय आणि हा भाकरीचं पीठ. तर आता मी याच्याखाली गॅस लावलाय आणि भाकरीच्या पिठात सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला आपण मीठ टाकतोय, त्याच्यानंतर आपण टाकतोय ओवा, त्यानंतर आपण टाकतो आहे तीळ. ओवा आपण थोडा एकच चमचा टाकलाय, तीळ आपण दोन चमचे टाकतोय. आपण यामध्ये थोडीशी हळद टाकतो आहे, थोडासा हिंग टाकतो आहे. आता यामध्ये आपण आणि थोडीशी कोथिंबीर आपण टाकतो, आपली भाकरी छान दिसावी म्हणून. आता हे सगळं आहे याला असा एक सर्कल केलेला आहे आणि आता हे पाणी उकळलं की आपण एवढंही पाणी याच्यामध्ये टाकून देणार आहोत.
आपण दोन कपाला एक कप पाणी घेतलं होतं. हे एवढं पाणी मी टाकते आणि आता आपण हे पाणी याच्यात टाकून याच्यावर आपण याला मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यावर आपण हे झाकण दोन मिनिट ठेवून देऊ. आणि हे मी बाजूला ठेवून देते. आता या गरम वाफेमध्ये हे पीठ होत राहील. आता आपल्याला करायचं आहे गिलकी भाजीसाठी आपण आता मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी परत मी गॅसखाली हां सॉरी पॅनखाली मी गॅस लावलेला आहे आणि आता आपण गिलकी भाजीचा जो मसाला आहे तो करून घेतोय. त्यात आपल्याला खूप काही टाकायचं नाही आहे. तर आता सुरुवातीला त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. साधारणपणे हे दोन तेल दोन चमचे तेल मी घातलेलं आहे आणि आता हे तेल गरम होऊन देत. तेल गरम झालं की मग आपण हे सगळे आपले मसाले गिलके भाजीत टाकूया. तर आधी आता मोहरी टाकून मोहरी फोडून घ्यायची. मोहरी फुटली की थोडासा हिंग हिंग आणि मोहरी फुटू देत आणि मग त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत आणि थोडं तिखट. तिखट आपण आपल्या भाजीच्या हिशोबाने, आपल्या घरी किती तिखट खातात त्या हिशोबाने आपण तिखट करणार आहोत. तर आता मी ही हळद टाकली आहे याच्यामध्ये. आता सगळ्यात आधी तर गॅस कमी करून टाकायचा आणि याच्यामध्ये आपण हा कांदा कांदा टाकून हा थोडासा कांदा आपण परतून घेऊया. हा कांदा आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण आपल्या घरी जेवढं लागतंय तेवढंच तिखट आपण टाकणार आहोत. कांदा थोडासा जरा होऊन देत, थोडा होऊन देत. याच्यावर झाकण ठेवते, थोडासा कांदा होऊ देत आणि थोडासा कांदा की मग त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातलं की काय होतं, कांद्याला पाणी सुटतं आणि मग आपण तिखट घालणार आहोत म्हणजे तिखट जळत नाही. हे मी लाल तिखट यामध्ये घातलं. आता हे लाल तिखट घातलं माझ्या हिशोबाने, आम आम्हाला जेवढं लागतं तेवढं. आणि मग हे मी धणे पावडर यामध्ये घातली आहे. आणि हे थोडंसं जिरावण मसाला जो मी करून घेतला होता तो जिरावण मसाल्यामध्ये थोडंसं आमचूर पण असतं, त्यामुळे याला जास्त काही करावं लागत नाही. आता हा भाग आपण छानपैकी परतून घेऊया.
यामध्ये अजून मी मीठ घातलेलं नाही आहे, हे मीठ मी घालते याच्यात. आता हे आपण वर ठेवून देऊ आणि यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं पाणी. या मसाल्याचा छान खमंग वास सुटलेला आहे. हा मसाला आपल्याला भरायचा नाही आहे, या मसाल्यामध्येच आपल्याला ही गिलकी टाकायची. आता मी काय केलंय, हे जे पीठ आपण इथे गरम पाण्यात टाकलं होतं हे इथं काढून घेऊया. याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. आता हे पीठ आहे हे बघायचं, कालवून घ्यायचं सगळं, कारण स्वयंपाक लवकर झाला पाहिजे त्या हिशोबाने. आणि गिलकी फार लवकर शिजतात आणि मग गिलकी किंवा दोडक्याची अशी भरल्या दोडक्याची किंवा गिलक्याची भाजी केली तर ती गिलके हे वातासाठी फार चांगलं औषध आहे, म्हणून आपण गिलके घेतलेत आज सांगायसाठी. गिलक्याने पोट एकदम स्वच्छ राहतं, म्हणजे तुमच्या पोटातले सगळे टॅक्स टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि टॉक्सिन बाहेर पडले की अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला हे पीठ आता आपण मळून घेणार आहोत. टॉक्सिन बाहेर पडल्यानंतर एक गोष्ट होते, पोट स्वच्छ होतं आणि आपण जी काही औषधं वातासाठी घेतो त्याचा इफेक्ट लवकर होतो आणि वात बरा होतो. आता मी थोडंसं थंड पाण्याचा हात घेते आहे आणि भाकरीचं पीठ मळताना असं दोन तीन चार तुम्हाला जितक्या वेळ करता येईल पन्नास असं तुम्ही करू शकता. आणि मग हे भाकरीचं पीठ चिकण होतं असं केल्यामुळे. आता हे भाकरीचं पीठ चिकण करून घेऊया, तोपर्यंत आपला मसाला तयार होतो. खूप आपल्याला हे पीठ एकदम नरम करायचं नाही. भाकरी वळली मळली तर जाईल, भाकरी थापली तर जाईल, पण भाकरी उचलता येणार नाही. त्यामुळे भाकरीचं पीठ पुरीच्या पिठासारखं जरा घट्ट हे करायचं.
आता हे भाकरीचं पीठ मळून झालं की तुम्हाला दाखवते, तोपर्यंत मसाला पण तयार होतो. आपला मसाला आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. हे बघा, चांगला कांदा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया पाणी, कारण मसाला आता शिजलेला आहे, आपल्याला काहीच करायचं नाही. आता हा टाकला आहे, पाणी टाकलेलं आहे आणि आता या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत या मोठ्या मोठ्या फोडी. आता या फोडींना पण पाणी सुटतं, गिलक्याला त्याचं पाणी सुटतं, त्यामुळे आपण काय करतोय, त्या छोट्या गॅसवर ही भाजी आपण ट्रान्सफर करून देऊया. त्या भाजीवर मी आता हे झाकण ठेवणार आहे. भाजी नंतर आपल्याला पाहता येईल. अजून त्या भाजीमध्ये टाकायचं आहे थोडंसं. हा मोठा तवा चांगला सणसण तापवून घ्यायचा आहे. आता बघा, हे पीठ अगदी असं चिकण झालं आहे. आता मी काय करणार आहे, या पिठामध्ये थोडंसं हे तूप टाकते मी, तेलाचा हात नाही लावणार आहे, हे तूप टाकणार आहे. तुमच्या लक्षात येईल की जेव्हा मी हे पीठ तूप लावलं, तूप लावल्याबरोबर हे पीठ एकदम चिकण झालं आहे. आता आपल्याला याची भाकरी करायची. हे एक पहा, असा चिकटपणा त्या पिठातनं लोंबतोय. पहिले पीठ मळून घेतलं आणि मग त्याला मी तूप घातलं आहे. तूप घालून मी त्याचा एक संध गोळा केला आहे. आता ही आपण छोट्या छोट्या भाकरी करणार आहोत, खूप मोठ्या करायच्या नाही. आपल्याला भाकरी गॅसवर डायरेक्ट टाकायची नाही, हे एवढं मात्र तुम्ही पहा. हां, तुमच्याकडे चूल असेल, तुम्ही कोळशावर भाकरी करणार असाल तर मग तुम्ही ती भाकरी कोळशावर करत असाल तर तुम्ही कोळशावर डायरेक्ट शेकू शकता, लाकडावर शेकू शकता, पण गॅसवर मात्र ही भाकरी डायरेक्ट शेकायची नाही. आता हे मी गोळे करून घेते, भाकरी थापते. माझा तवा मी तापवून घेतलेला आहे आणि आता मी गॅस बंद केला, कमी केलेला आहे, कारण मला भाकरी थापायची राहिली आहे माझी. तर ही भाकरी मी आता थापून घेते.
थापलेली भाकरी छान उचलता येते, कारण याची भाकरी खरोखरच आपल्याला हा इतका गोळा मौसूद झालेला आहे की याची भाकरी आपल्याला थापताही येईल चांगली आणि उचलता येईल. तर आता आपण भाकरी थापून घेऊ. ताटातही थापता येते पण ताटात दिसणार नाही चांगली, म्हणून याच्यावर मी थापते. आता भाकरी थापून झाले की दाखवते तुम्हाला. भाकरी थापून मी तव्यावर टाकली आहे. आता मी भाकरीला पाणी लावते. पाणीसुद्धा खूप लावायचं नाही, अगदी थोडं पाणी, म्हणजे भाकरी फक्त ओली होईल एवढंच आपल्याला करायचं आहे, कारण आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. आहे तर ही भाकरी मी पातळच थापली आहे, पण तरीसुद्धा आपल्याला, आणि हे असं कोरडं झालं की ताबडतोब त्या भाकरीला आपल्याला पलटवायचं आहे. बस आता ही भाकरी होऊन देत. थोडंसं आता गॅस मोठा करते आणि मी दुसरी भाकरी थापून घेते. भाकरी थापताना बॉर्डरनी थापली तर ती पटकन थापली जाते. आपण बघणार आहोत आपल्या भाकरीला या वर्षात. ही भाकरी एका बाजूने चांगली कडक होऊ द्यायची आहे, व्यवस्थित त्याला चांगले डाग आले पाहिजे, थोडेसे काळपट, आणि मग ती आपली भाकरी आपण उलटू करू. आणि भा भाकरीला तीनच वेळा फक्त उलटवायचं आहे.
भाकरी फुगते, व्यवस्थित फुगते. फक्त तिला आपल्याला दाबून दाबून फुलवावं लागेल. फडक्याने दाबूनही फुगवता येते आणि अशीही पण फुगवता येते. व्हायची अजून. आता ही भाकरी झाली, ही मी उचलली. या भाकरीला थोडंसं असं उभं ठेवायचं. आता ही भाकरी मी या तव्यावर टाकते आणि गॅस कमी करून आधी थोडंसं पाणी याला लावून घेते. हे पाणी वरचं सुकलं की ताबडतोबच तिला पालथं करायचं आहे. आता भाकरी झाली की मी तुम्हाला आपली दुसरी पण भाकरी तव्यावर व्यवस्थित झालेली आहे. ही पण भाकरी आपण आता काढून घेऊया. बघा इकडनं पण छान झाली आहे, मस्त पापुद्रा आला आहे भाकरीला आणि भाकरी फुगली पण आहे. आणि आता आपण ही भाकरी टाकणार आहोत आणि मी थोडंसं पाणी याला नेहमीसारखं लावून घेणार. आता मी तुम्हाला भाकरी पण दाखवली आहे, माझी राहिली आहे फक्त भाजी तुम्हाला दाखवायची. ती भाजी मी या गॅसवर घेतली की तुम्हाला भाजी दाखवते. आणि आपलं वात ज्यांच्या शरीरात आहे त्यांच्यासाठी हे जेवण तयार झालं.
मीठ या भाजीला थोडं कमी झालं आहे, थोडं मीठ मी टाकते. आता ही भाजी मी तुम्हाला दाखवते, मगच पुढचं आपण बघूया. ही पण भाकरी आपली छान झाली. आता मी या तिन्ही पण भाकरी काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण हा तवा बाजूला ठेवून यावरती भाजीचं पॅन आणते. भाजी पण आपली जवळपास शिजलेली आहे. भरले वांगे वाताच्या लोकांना वातूळ भाज्या खायला नाही सांगत, त्यामुळे बघा हे पण आपलं छान शिजलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे बघा थोडं पाणी मी घालते, गॅस मोठाच आहे. आणि आता याच्यामध्ये आपण हे दाण्याचं कूट आपण टाकणार आहोत. भरल्या वांग्याप्रमाणे ही भाजी तयार होते. थोडंसं हे धणे पावडर, थोडीशी कोथिंबीर आत्ता टाकते.
आता आपण आपली प्लेट सजवूया. भाजी आपली शिजली आहे, भाजी काढून घेते आणि आता आपल्याला भाजी वाढून घ्यायची आहे. भाजी बघा किती सुंदर झाली आहे. बघा, वाताच्या लोकांसाठी वांग्याच्या ऐवजी आपण गिलकी घेतली आहे, जी वातासाठी अत्यंत उपयुक्त असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला वाताचं प्रमाण कमी होतं, पोट स्वच्छ होतं. आणि आपण ही मसाला भाकरी बनवलेली आहे. ही भाकरी पण आपली खूप छान अशी मऊ झाली आहे बघा. तर ही भाकरी आणि भाजी वातरोग्यांसाठी हे बनवलेलं आजचं जेवण आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आपल्या भाकरीमध्ये तीळ आहे, आपल्या भाकरीमध्ये ओवा आहे आणि आपल्या या भाजीमध्ये गिलका आहे. गिलक्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे, आपण लसणाचा वापर केलेला नाही आहे. आपली भाजी साधी आहे, त्यामुळे ही खूप छान लागते आणि वाताच्या लोकांसाठी हे जेवण फारच परफेक्ट आहे. धन्यवाद. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला, तुम्हाला आवडला, लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. आणि नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर दीजिएगा. धन्यवाद.